शिवणी रसूलापूर येथे ऑल इंडिया स्टुडंट फेडरेशन व ऑल इंडिया यूथ फेडरेशनच्या वतीने वैचारिक शिवजयंती साजरी करण्यात आली. यानिमित्त शिवाजी महाराज जाणता राजा या विषयावर वक्तृत्व स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं. शिवजयंती प्रामुख्याने मोठ्या थाटामाटात साजरी केली जाते, परंतु केवळ डीजे, मिरवणुका आणि राजकीय भाषणपुरती ती मर्यादित राहू नये यासाठी वेगळ्या उपक्रमाचे आयोजन करण्यात आले. छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार केवळ श्रद्धेने नव्हे तर डोक्यात व कृतीत उतरवण्याची गरज आजच्या पिढीसमोर आहे. त्यांच्या न्यायव्यवस्था, कृषी धोरणे आणि महिलांसाठी राबवलेल्या योजना समजून घेऊन त्याची अंमलबजावणी करण्याची आवश्यकता आहे. ज्यांना इतिहास समजत नाही त्यांना वर्तमान आणि भविष्य कधीच समजणार नाही, असे विचार कॉम्रेड गोविंद पानसरे यांनी मांडले होते. हे तत्व लक्षात घेऊन विद्यार्थ्यांमध्ये नेतृत्व गुण निर्माण करण्यासाठी आणि व्यक्तिमत्व विकास साधण्यासाठी या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. स्पर्धेत गावातील एकूण पन्नास विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. यामध्ये प्रथम पारितोषिक हे अंशू अमोल राजकुळे, पुरस्कार प्रदान सोनालीताई वैद्य, ग्रामपंचायत सदस्य. द्वितीय पारितोषिक अक्षरा बळी, पुरस्कार प्रदान संतोष सुपारे आणि मंगेश हटवार. तृतीय पारितोषिक तुषार कोठाळे, पुरस्कार प्रदान वासुदेवराव वंजारी. चतुर्थ पारितोषिक नचिकेत वैद्य, पुरस्कार प्रदान संतोष लांजेवार. पंचम पारितोषिक क्रांती वैद्य, पुरस्कार प्रदान ज्ञानेश्वरराव गावंडे. स्पर्धेतील सर्व सहभागी विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र तसेच कॉम्रेड गोविंद पानसरे लिखित शिवाजी कोण होता हे पुरस्कार देण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ऑल इंडिया स्टुडंट फेडरेशन राज्य उपाध्यक्ष कॉम्रेड धीरज बनकर होते. प्रमुख उपस्थितीमध्ये प्राचार्य कपिले सर, अरविंद शिंदे, ग्रामपंचायत सरपंच सौ हर्षालीताई गावंडे, उपसरपंच मधुकर कोठाळे आणि ग्रामपंचायत सदस्य उपस्थित होते. गावातील विद्यार्थी, महिला आणि ग्रामस्थांनी या कार्यक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. तसेच ऑल इंडिया स्टुडंट फेडरेशन व ऑल इंडिया यूथ फेडरेशनचे सर्व कार्यकर्ते या प्रसंगी मोठ्या संख्येने उपस्थित होते.